दवाखान्यात होतो त्यावेळेस वाटत होतं की आता आपला हात गेला, आता आपण काही करू शकत नाहीत, असं आहे समजा, आणि का असे विचार येत होते मनामध्ये. पण नंतर पुन्हा हळूहळू हळूहळू आपल्याला लक्षात आलं की मुलगा लहान होता, काही काम करू शकत नव्हता. मग त्याच्यामुळं लक्षात आलं की आपल्याला काही जरी पर्याय नाही याच्या पुढं, आपल्याला स्वतःचं काम स्वतःच करावं लागणार आहे. त्याच्यामुळं म्हणजे कसल्याही प्रकारची मनामध्ये खंत न धरता जेच काम सुरू केलं मी, तर आतापर्यंतही बंद नाही.
शेतकरी मित्रांनो राम राम. माणूस हा शरीराने थकला तरी मनाने थकला नाही पाहिजे. एक बंधूच्या बाबतीमध्ये एक घटना घडली नंदूभाऊच्या बाबतीमध्ये आणि त्यांचा हात हा जाया झाला, पण ते मनाने खचले नाही. तर आज जर तुम्ही बघितलं त्यांचा हात हा आपल्यासमोर दिसतोय आणि जो हात आहे हा उफनेरमध्ये किंवा मळणी यंत्रामध्ये गेलेला हात आहे. तो कशा प्रकारे जातो, किती त्रास होतो हे सगळं आपल्याला माहिती आहे. पण त्याच्यानंतर त्यांनी जे नंदनवन फुलवलेलं आहे त्याच्यामध्ये हा जो संत्रा आहे हा त्यांच्या शेतामधला संत्रा आहे. या झाडाच्या अक्षरशः फांद्या मोडत आहेत एवढा माल त्यांच्या झाडावरती तुम्हाला दिसून येईल. शेतामध्ये जवळजवळ आज 5 ते 6 प्रकारचे पिकं त्यांच्या शेतामध्ये आहेत. सुरुवात म्हणजे गहू कापणी ते करतात, सोयाबीन काढणी ते करतात. एवढं होऊन सुद्धा जवळपास गावातल्या मुलांचं ट्युशन सुद्धा ते घेतात 9वीपर्यंत. आणि सर्व गुण संपन्न असे शेतकरी आपल्याला आज आपल्या चर्चेमधून आपल्याला बघायला मिळणार आहेत. आपल्या दैनंदिन जीवनामध्ये भरपूर काही कामं असे होतातही आपल्याकडून की ते शेतकऱ्याला जीवावर करायला होतात. रात्री अपरात्री पाणी भरणं झालं, सापावर पाय पडणं झालं, ब्रश कटर मशीन चालवणं झालं, फवारा मारणं झालं. भरपूर असे काही गुणधर्म हे आपण ऐकतो की कराटेसारखं औषध जर मारलं तर सगळे अंग आपलं कधी कधी बऱ्याचशा प्रमाणात लोकांचे सडलेले सुद्धा आहेत. या सगळ्या प्रश्न उपस्थित शेतीमध्ये आहेत. वीज आली, करंट लागलं, प्रवास आला, घसरून पडलं, काही आहे. पण भरपूर घटना होतातही, पण काही मनानं खचतात, पण नंदूभाऊ हे खचलेले नाही. तर त्यांचा आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत आणि त्यांनी कशा प्रकारे लाखो रुपयाचं उत्पन्न करून एक टुमदार असं बंगला घरामध्ये बांधलेला आहे. एकदम चांगल्या प्रकारची जमीन ते कसत आहेत आणि त्यांच्या मुलाचे शिक्षण व्यवस्थित चालू आहे. एकही काम, एकही राम राम, एकही असं नाही की ते कुठेतरी थांबलेले आहेत. जीवन हे थांबायचं काम नाही आहे. तर त्यांची आपण आता ओळख करून घेऊन सगळी माहिती त्यांच्याकडून घेऊ. तर शेतकरी मित्रांनो राम राम. माझं नाव दीपक आसाराम बुनगे. आपण पाहतात आपली शेती आपली प्रयोगशाळा यूट्यूब चॅनल. आपण हे यूट्यूब चॅनल जर नवीन बघत असाल, फेसबुक पेज जर पाहत असाल तर यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, फेसबुक पेज फॉलो करा. असेच शेतकरी संलग्न आपण व्हिडिओ या व्हिडिओमध्ये या यूट्यूब चॅनलमध्ये आपण आणत असतो. भाऊंची आपण ओळख करून घेऊ. भाऊ राम राम.
राम राम.
आपला एकदा परिचय करून द्या.
मी नंदराज सारंग दरावटे, राहणार पिंपरोळा, तालुका परतूर, जिल्हा जालना या ठिकाणाहून आम्ही बोलत आहोत. पिंपरोळा या गावचा आहे मी.
आणि बुनगे सर आमच्या इथं मुद्दाम आमच्याच भेटीसाठी आलेले होते ते, की बाबा तुम्ही कशी शेती करतात, आम्हाला असं म्हटलं की तुम्ही काहीच हे करीत नाहीत. बरेच असे अपंग लोक आहेत की बाबा त्याला थोडा जरी हे झालं तर ते अपंगाचं हे घेऊन जगतात, म्हणजे जीवनामध्ये की आता माझा हात नाही, आता माझं हे नाही, मग आता मी करणार कसं, काय कसं, ह्या सगळ्या गोष्टी तुम्ही कसे हँडल करतात. तर मी म्हणलं बाबा मी तुम्हाला असं सांगू शकत नाही, तुम्ही स्वतः आमच्या शेतामध्ये येऊन बघा, तुम्हाला जी सत्य परिस्थिती आहे ती बघितल्यानंतरच तुम्ही त्याच्यावर लोकाला मार्गदर्शन करा. तर मग त्यांनी स्वतः ते आता आपल्या इथं आलेले आहेत आणि त्यांनी आपला हे आता 3 एकरचा पट्टा आहे, हे जे ह्या कडीची त्या कडीला ह्या 3 एकरच्या पट्ट्यामध्ये त्यांना बघितलेत किती पिकं येतं, कसे पिकं येतं, काय आहे, त्यांना सगळं त्यांना त्यांच्या नजरेनंच बघितलेलं आहे. की ते म्हणतात बाबा तुम्ही याच्यामध्ये कसं हँडल करता, तुम्ही रोजंदार लावतात का, तुम्ही बाहेरून शेती करून घेतात का. तर त्यांना मी सांगितलं मी रोजंदार तर माझ्याकडं तर विषयच नाही रोजंदाराचा, पण मीच लोकांच्या इथं माझ्याकडं आज म्हणजे वेटिंगवर लोक आहेत की आमच्याकडं कामाला येतात का म्हणून, म्हणजे असं मला म्हणजे मागणी आहे बाबा, मी असं नाही म्हणत की बाबा मला खरंच हे म्हणून, पण निसर्गानं जे घाला घातलेला आहे त्याला कोणी काय करू शकत नाही. आणि माझं एवढंच म्हणणं आहे बाबा की निसर्गाच्या पुढं आपल्याला काहीच करता येत नाही, त्याच्यामुळं निसर्गानं ठेविले तसे तैसेची ठेविले ते अनंते राहावे, चित्ती असू द्यावे समाधान, तशातला भाग आहे. आम्ही मनाला इतकं समाधानी राहतो की आमच्या समाधानाला पारावारच नाही.
भाऊ, आपण पाहतो समजा एखाद्याला दुखापत होती, पाय जातो, डोळा जातो, हात जातो, ते घडलेल्या घटना असतात, ते ठेवलेलं आहे आपले प्रारब्ध म्हणजे असं आपण समजू.
हो हो, बिलकुल, हो हो हो
पण तसं झाल्यानंतर कोणी भीक मागतं, कोणी झोपून काढतं, ज्याला ज्याला काहीच होत नाही तो म्हणजे ज्याला काही पाहुणे रावळे नाही किंवा भाऊ नाही, वडील नाही, तर तो मग डायरेक्ट असं कुठंतरी म्हणजे मदत करावी अशा स्वरूपात ते असतो.
हो, बिलकुल बिलकुल ना, हां हां,
आपण रील स्टार पाहतो, रील स्टारच्या बाबतीमध्ये आपण पाहतो की भरपूर लोक पैसे मागतात की बाबा आम्ही असं असं आहे तसं.
हो हो
तुम्ही एकदा हात पण दाखवा जरा, आपल्या जे बघणारे आहेत त्यांना जर समजू द्या. भाऊंचा हात आहे, जर हा हात आहे तर तुम्ही एवढा जो हात आहे हा पूर्ण तट मारल्यामुळं, बरोबर ना, हा पूर्ण शरीर राहिलं आणि हे जे कातड आहे हे हाडूक आहे, हे पूर्ण ते मशनीनं पूर्ण हात ओढून घेतला आणि पूर्ण हात चुरा झाला, त्याच्यामुळे त्याला जोडणंही शक्य नव्हतं.
हो हो, मशीन आतमध्येच ओढू लागली जाग्यावरच. हो
आणि हा नंतर ते मांडीचं कातड काढून या ठिकाणी लावून त्यांचं हे काम ते करतात. आता या हाताला त्याने कृत्रिम हात बसवलेला आहे, ते गाडीसुद्धा मोटरसायकलसुद्धा व्यवस्थित हाणवतात, फवारासुद्धा मारतात, बरोबर ना?
हो
बरं, तुमचं हे उजव्या हाताला झालेलं आहे.
हो
आता तुम्ही ट्युशन वगैरे घेता, त्याचा अर्थ तुम्ही शिक्षणातही बरे होतात.
हो.
तर मग आता जे तुमचं लिखाण आहे, हे लिखाण
हे मी दवाखान्यात असतानाच 15 दिवस ज्यावेळेस दवाखान्यात होतो त्यावेळेस मी डाव्या खाण्यातच सवय लावून घेतली की आपल्याला आता लिहावं लागणार आहे, त्याच्याशिवाय पर्याय नाही.
हां
मी 15 दिवसात डाव्या हाताने लिहायला सुरुवात केली दवाखान्यातच.
तुम्ही मनाने तेव्हाच खंबीर होऊन गेले, बाबा आपल्याला आता सगळे काम आपल्याला एका हाताने करणं आहे.
हो हो हो, एका हातानंच करावं लागतं, त्यामुळं
बरं, शेतीमध्ये असं काही काम आहे का जे तुमचं थांबलेलं आहे?
आत्तापर्यंत तर नाही थांबलं, कारण हे आमचे शेजारी येतं, हे बी तुम्हाला समजा सांगू शकतात की हे काय काम करू शकतो हा माणूस, यायलाच माहिती आहे की बाबा हे आमचे शिवबंधू येतं खांडवीचे.
या भाऊ या. या. बरं बरं, या या.
हो,
तर भाऊच्या शेतामधलं असं कोणचं काम आहे जे करता येत नाही त्याला?
त्याचे हेडिओ करतो मी.
व्हिडिओ करता तुम्ही, असं आहे का?
हे काम करताना असं आता आम्हाला एकूणाकडे जातो येतो आम्ही, त्याच्याकडे आल्यावर आम्ही हेडिओ करतो.
बर, तुम्हाला आश्चर्य वाटतं?
हा, आता कोळप बैलावर हाणतात.
हा हा
आता पलीकडे राजमा यायचा, कोळप बैलावर हाणतात ना, ते माणूस कोळप इथं छातीला उशी लावून खांद्याला दांडी आणि पुढं वाढायला, आणि मुलगा मागं दांडी दाबीतो कोळप, आपलं रूमनं दाबीत चालतंय.
हा, हो, बर, हा, बर, धरून, हा हा हा, बर.
हेडिओ आहे माझ्याकडे, तुम्हाला दाखवतो ते.
म्हणजे तुम्ही अचानक आले आणि त्यांचा ते व्हिडिओ काढला तुम्ही, असंच ना?
हा हा,
तर ते असं काम कोणचं म्हणजे जे आपण करीत नाही ते बी ते करते बा,
मला काय म्हणायचं, आता हरभर आपण एका हाताने काढू शकतो का? ते आता हरभर काढून चालेल. हा, 300 रुपये कमवून आलेत आता.
रोज आणि जाऊन आले ते, है ना?
हा, हो.
असं काहीच काम नाही जे करता येत नाही त्याला.
काहीच नाही, काही याला माहिती आहे ना, कधी बी मजा घ्यायला असतो आम्ही, पण ते आता हरभर काढून इथं आले,
बरं बरं बरं. यांनी जे व्हिडिओ काढलेले आहेत ते तुम्हाला मी पाहायला टाकतो कशा प्रकारे भाऊचं काम चालतं. आणि हे बाजूला शेजारी जरी काही नाही म्हणलं तर शेजाऱ्याला सगळं माहीत असतं की झोपून राहते का काम करते, बरोबर आहे ना?
सगळं माहीत असतं. हो
बरं, हे नुसतं कामच करते का पैसे बी कमी दे भाऊ? तुमच्या जमिनीमधून तुमचं उत्पन्न कसं आहे?
आता तसं जर विचार केला तर आता ही 3 एकर जमीन आहे.
हा,
3 एकर जमिनीमध्ये तसं तर आमची थोडी हलकी जमीन आहे, एवढी खास उत्पन्न म्हणजे आमची फळबागाची जमीन आहे.
बर, हो
तर त्याच्यामुळं आम्ही असा विचार केला की आम्ही हे बगीचा जवळजवळ 7-8 वर्ष झालं लावलेलं आहे.
हो,
तर याच्यामधून म्हणजे असा विचार होता ठेवा का मोडावा, ठेवा का मोडावा, कधी पाणी असायचं कधी नसायचं. पण गेल्या वर्षी आता पाणी नव्हतं.
आपण बघू नंतर दाखवू, नंतर दाखवू. हा,
मग आमच्या लहान्या बंधूकून आम्ही थोडंफार पाणी घेतलं एक महिनाचं, त्याच्यामधून ते बगीचा वाचल्या गेला.
हो हो,
मग त्याच्यानंतर ते बगीचा वाचले गेल्याच्या नंतर यंदा थोडा पाऊस का बरा आहे. तर आता जलतारामध्ये थोडंफार आपण काम केल्याच्या नंतर यंदा आमच्या ह्या या पट्ट्यामध्ये 200-250-300 खड्डे झालेले आहेत.
बर
त्याच्यामुळं आम्हाला जवळजवळ आता मी तर काही सांगन, समजा मी जलतारामध्ये काम करतो, पण म्हणून यायला जलताराचा भरपूर काय असा अनुभव आलेला आहे. हे 2 वर्ष झालं त्याचा अनुभव घेतात जलताराचा.
बर बर, पाणी वाढलं
काका, मला तेव्हा त्याच्या जीवावर आता हे सगळं फळ.
तर हे सगळं जे चाललंय का आता सध्या आमच्या एका मोटरला कसंच पाणी उपसत नाही.
तसेच जीवावर, बरोबर, बर,
आणि याच्या पलीकडे जे आणखीन अर्धा किलोमीटरवर गेलं तर तुम्हाला आता विहिरीमध्ये 15-15 20-20 मिनिटच मोटर चालतात.
एवढा फरक पडला.
हो, इतका फरक आहे. कारण
त्या शेतकऱ्यांनी खड्डे घेतले नाही ना त्यावेळेला,
बर
आम्हाला इथं 2 वर्ष झालं.
बर बरं भाऊ, हे जे 3 एकरचं क्षेत्र आहे तुमचं, ह्या 3 एकरच्या क्षेत्रामधून तुमचं आर्थिक गणित तुम्ही कसं बसवलेलं आहे आणि यातून तुम्ही किती पैसे कमवता? म्हणजे आता याच्यामुळे विचारतोय की तुमच्या शेतामध्ये चांगला बंगला सुद्धा बांधलेला आहे, बरोबर आहे? घर तुमचं खूप छान बांधलेलं आहे, तर हे कशा प्रकारे?
आता हे अशा प्रकारे की आता 4 वर्ष झालं आमचं घराचं बांधकाम चालू आहे.
हो
जसं जमिनीतून पैसा निघल तसा आपण तिथं नेऊन टाकायचा, जसं जमिनीतून पैसा निघल.
हो.
आता गेल्या वर्षी आमचा जवळजवळ 1.5 ते 1.75 लाख रुपयाला संत्र्याचा बगीचा गेलता.
हम्म, हम्म.
त्याच्या आदल्या वर्षी 90 ते 95 हजाराला गेलता.
बर.
तर असे स्टेप बाय स्टेप आणि आर्थिक उत्पन्न आमचं सोयाबीन दरवर्षी 70, 80, 90 हजारापर्यंत सोयाबीन होतं 3 एकरमध्ये.
हम्म, हम्म.
आणि ती सोयाबीन आणि हे संत्रा हे दोन्हीचं मिळून कंबाईन 2-2.5 लाखापर्यंत उत्पन्न जातं आहे. तर 2-2.5 लाखापर्यंत उत्पन्न गेल्याच्या नंतर हे जमिनीतला काही सोर्स आणि बाहेरून काही काम केलेलं हे थोडंफार, हे असं सगळं मिळून जवळजवळ 3-4 वर्ष झालं बांधकाम चालू होतं.
बर. हम्म, हम्म.
यावर्षी ते कंप्लीट झालेलं आहे.
बर.
हो.
आणि तुम्ही जलतारामध्ये सुद्धा एक हंगामी एक 5-6 महिने काम चालू असतं.
हो, जलतारामध्ये आपलं हंगामी करतो आम्ही, 2-4 महिने, कधी 5 महिने, कधी 6 महिने, जसं वेळ भेटेन तसं आम्ही त्याच्यामध्ये पण थोडंफार करतो.
बरोबर. बर बर.
हो.
तर भाऊंचं सगळं काही आणि तुमचे पोराचे शिक्षण पण चांगले झालेले आता कितवीपर्यंत?
हो बिलकुल. आता माझा मुलगा, हे माझा मोठा मुलगा आहे, 10वीला आहे, मुलगी 8वीला आहे.
बर बर.
ते NMSच्या परीक्षेमध्ये बसली होती, त्याच्यामध्ये ती पात्र झालेली आहे.
अरे वा वा. बर बर.
हो.
सगळं काही व्यवस्थित चालू आहे बा.
हो, सगळं काही व्यवस्थित चालू आहे.
म्हणजे तुमच्या शरीराचा एक भाग तुमच्याकडे नाहीये, तुमचा हात म्हणू आपण त्याला, तर हात नसूनही तुम्हाला त्याचा काही परिवर्तन किंवा मग चेंज तुमच्या जीवनात काही आलाय का?
हो. थोडं दवाखान्यात होतो त्यावेळेस वाटत होतं की आता आपला हात गेला, आता आपण काही करू शकत नाहीत, असं आहे समजा, आणि का असे विचार येत होते मनामध्ये. पण नंतर पुन्हा हळूहळू हळूहळू आपल्याला लक्षात आलं की मुलगा लहान होता, काही काम करू शकत नव्हता.
हम्म, हम्म.
मग त्याच्यामुळं लक्षात आलं की आपल्याला काही जरी पर्याय नाही याच्या पुढं, आपल्याला स्वतःचं काम स्वतःच करावं लागणार आहे.
हम्म, हम्म.
त्याच्यामुळं म्हणजे कसल्याही प्रकारची मनामध्ये खंत न धरता जेच काम सुरू केलं मी, तर आतापर्यंतही बंद नाही.
वा वा.
हां.
तर ही होती नंदूभाऊची यशोगाथा म्हणू आपण त्याला, आणि त्यांच्या जीवनामध्ये कसे परिवर्तन होत गेले पण ते हरले नाही. भाऊ, एकदा तुमचं नाव, गाव आणि मोबाईल नंबर नक्कीच सांगा.
माझं नाव आहे नंदराज सारंग दरावटे, राहणार पिंपरोळा, तालुका परतूर, जिल्हा जालना. माझा मोबाईल नंबर आहे 9673769760. तुम्ही प्रत्यक्ष इथं येऊन पाहू शकता किंवा तुम्ही कोणालाही कॉल करूनही विचारू शकता की हा माणूस काय करू शकतो.
बरं, तुम्हाला एक मेसेज जर द्यायचा ठरला, आता काय झालेलं आहे, एक अशी पिढीसुद्धा आहे की जे दररोजचे 2 GB data कसा खतम होईल, संपल, 2 GB आपल्या मोबाईलमध्ये डेटा असला पाहिजे आणि घरामध्ये राशनचं तांदूळ आणि भात शिजला पाहिजे, म्हणजे चपाती आणि तांदूळ झाले पाहिजे, त्याच्यावर सगळं काही अर्थशास्त्र केलं गेलं पाहिजे, असे सुद्धा लोक आपल्या समाजात वावरतात. तर तुम्हाला याच्याबद्दल काय सांगता येईल तुम्हाला?
माझं तर असं एकच म्हणणं आहे, आपल्या मराठवाड्यातल्या माणसाला आता तर आपल्या मराठवाड्यातली जमीन ही अख्ख्या महाराष्ट्राच्या जमिनीची मालकीण आहे, तिला राणी म्हणतात का? ही कोणती जमीन आहे आपली मराठवाड्यातली. तर मराठवाड्यातल्या लोकायला काम केल्याशिवाय पर्याय नाही. ही तुम्ही कुठंही जा, तुम्हाला कामच करावं लागणार आहे. जोपर्यंत तुम्ही काम करणार नाही तोपर्यंत तुम्ही समाजामध्ये तुमची ओळख निर्माण होणार नाही.
बरोबर
तुम्ही तळागाळाच्या स्टेपला जाऊन तुम्ही जोपर्यंत काम करीत नाहीत की खरंच की आपल्याला ही गरज आहे. आता तुम्ही मोबाईलचा 25-30 रुपयाचा दररोजचा डाटा ओढिता, त्याच्यामध्ये टाईमपास करता, ते न करता किंवा वडिलांची त्याच्यामध्ये फसवणूक होते की आपला मुलगा असा करायला तसा करायला, आणि इकडं मुलाला तुम्ही म्हणता तसं आता की या 2-2 3-3 GB net पुराणा दिवसभराचं, हे न करता जर त्या वडिलांनीच ह्या याच्याकडं जर वळवलं मुलांना हळूहळू हळू. पण आताचे मुलं बी असे झालेत हट्टी, ते ऐकायला तयार नाहीत, त्याला पक्क लक्षात येतं शेजारचा जसा मुलगा करायला लागला तसाच मी करणार. ह्याच्यामुळं हे वातावरण जास्तच म्हणजे बिघडत चाललेलं आहे.
बरोबर. तर नक्कीच भाऊ जे म्हणतात ते काळजीनं तुम्ही बघा आणि जे कोणी असे असतील त्यांना पाठवा सुद्धा. तर व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. नंतर तुमचे जे शेतकरी असतील त्यांना हा व्हिडिओ नक्की शेअर करा. त्यांचे सगळे पिकं मी तुम्हाला एडिटिंगमध्ये दाखवतो कशा प्रकारे एकदम चांगले पिकं त्यांचे आहेत. आणि जर जवळपास राहत असाल तर त्यांना भेटायला नक्कीच या, कशा प्रकारे ते शेती करतात. तर भाऊनी फार चांगली माहिती दिली, त्याबद्दल आपण आपली शेती आपली प्रयोगशाळेच्या वतीने त्यांचे आभार.
आता ह्याच्यामध्ये हे पण आहेच, आणि त्याच्यामध्ये मी जशी संत्री लावली त्याचे आंतरपीक हे मी सोडत नाही.
बर, हां, आंतरपीक, बरं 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 बरं. तर त्यांच्या संत्र्यामध्ये गहू लावलेला आहे, त्यांच्या संत्र्यामध्ये कांदा लावलेला आहे, राजमा सुद्धा संत्र्यामध्ये लावलेला आहे.
संत्रीमध्ये हो गहू आहे, कांदा आहे, राजमा आहे, हो कांद्याचं रोप पण मी तयार करतो.
कांद्याचं रोप तयार करून विकता.
हो हो हो
हे त्यांचे जोडधंदे सुद्धा ते करतात. जोडधंदे म्हणण्यापेक्षा शेती चांगली करतात, जोडधंदे नाही म्हणतात त्यांना.
हो.
आणि जोडधंद्यामध्ये शेळी सुद्धा आता गेली इथून, बरोबर आहे, शेळ्या पण आहेत. तर नक्कीच व्हिडिओ कसा वाटला नक्कीच कमेंटमध्ये लिहा. त्यांचा आपण आभार मानू. भाऊ धन्यवाद. राम राम.
राम राम.
राम.